नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झारखंड महाराष्ट्र विधानसभेची घोषणा केली. यावेळी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात आली आहे. या निवडणुकीबद्दलची अधिसूचना एकोणतीस ऑक्टोबर रोजी काढण्यात आली. यानुसार पंधराव्या विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडले. तर या मतदानाचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीत प्रामुख्याने महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना पाहायला मिळाला. यामुळे आता निकालानंतर राज्यात जनता कोणाला मत देते हे पाहणे गरजेचेच आहे. या सर्व चालू घडामोडीतील राज्यात विविध विभागानुसार कोणत्या पक्षाने किती जागा लढवल्या, कोणत्या पक्षाचे उमेदवार कोण, याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांची महायुती, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडी या दोन प्रतिस्पर्धामध्ये होणार आहे. तसेच यासोबतच या निवडणुकीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी यांनी स्वतंत्रपणे आपले उमेदवार जाहीर केले होते. यासोबतच संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी यांची तिसरी आघाडी देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर यासह इतरांनीही काही लहान पक्ष आणि अपक्ष विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तर यामधून काही एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात महायुतीच्या जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे. तर बच्चू कडू म्हणतात, आमच्याशिवाय कोणालाही सरकार सत्तेत येणार नाही. महाविकास आघाडीला किंवा महायुतीला पाठिंबा देण्यापेक्षा आपणच सरकार बनवू आणि यांच्या बाहेरून पाठिंबा घेऊ, असा दावा बच्चू कडूंनी केला होता. त्यामुळे सर्वांचा अंदाज हा दोन हजार चोवीसचे मुख्यमंत्री बच्चू कडू होणार. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.